फर्स्ट फोटोशूट, बरं मॉडेलिंग केलं. पहिलाच माझा जो काय मॉडेलिंगचा प्रवास सुरू झाला तो म्हणजे रॅम्प वॉकने.
बरोबर.
आणि ते रॅम्प वॉक पण माहीत नाही गं की काय, मी ते फक्त चालायचं कसं?
चालायचं कसं?
मी फक्त ते म्युझिक ऐकलं, कथ्थकचा प्रवास होता माझ्याकडे, कथ्थकचे धडे होते. ते ताल, तो कुठल्या तालात ते गाणं वाजतंय, तो ठेका धरला आणि तसे तशी मी चालत गेले.
हं.
माझ्या पुढचे जे 4 मॉडेल्स होते त्यांचं मी फक्त बघितलं, अच्छा असं बघतायत का, तसं बघतायत का, असं मी मॉडेलिंग शिकले. म्हणजे लोकं आत्ता मॉडेल होण्यासाठी लिटरली प्रशिक्षण घेतात, खूप लाखो पैसे खर्च करतात, पण माझी सुरुवात अशी झाली. आणि मग मी एक 3-4 वॉक केले आणि मग नंतर त्या ब्रँड्सचेच मला फोन यायला लागले की तुम्ही तुमचे ना पिक्चर्स, फोटोग्राफ्स आम्हाला पाठवा, आम्हाला जेणेकरून प्रेझेंटेशनमध्ये आम्हाला दाखवायचं की या मॉडेलला आम्ही घेतलंय आमच्या ब्रँडसाठी. आणि फजिती ना गं तिथेच, आपल्याला माहीतच नाही. तुम्ही पोर्टफोलिओ द्या, काय असतं पोर्टफोलिओ गं श्रावणी, माहीतच नाही.
नवीन-नवीन मुलांना काहीच माहिती नसतं ना पोर्टफोलिओबद्दल. फोटोज कसे प्रेझेंट करायचे तेही माहिती नसतं.
काहीच, म्हणजे आपण फक्त पासपोर्ट काढलेले, पासपोर्ट साईजचा फोटो काढलेल्या मुली, की बाबा शाळेत एखादा पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे म्हणून आपण काढतोय.
<laughs> हो. हो, हो. पासपोर्ट हो. हां.
तर त्याच्यामुळे ते पोजेस कशा द्यायच्या काय, तर माझा पहिला पोर्टफोलिओ ग, तो माझा फोटोशूट्स वाला पहिला.
हं. कसा होता?
<laughs> फुल कॉमेडी होता, फुल कॉमेडी. बरं तेव्हा म्हणजे मी किती एक 2-2.5 हजारात त्यांनी पोर्टफोलिओ करून दिला मला. तेव्हा 2-2.5 हजार म्हणजे
भरपूर होते. खूप.
बाप रे, 25,000चा मी पोर्टफोलिओ केलाय असं लोकांचं होतं.
बरोबर.
आणि मला एका अगेन की एक कुठल्या तरी मैत्रिणीने सजेस्ट केलं की इथे छान फोटोज काढून मिळतात, तू जा त्यांच्याकडे. मग त्यांच्याकडे आई बाबा मी असे गेलो की आम्हाला ते काय म्हणतात त्याचे पोर्टफोलिओ असतं ना, ते तशा पद्धतीने हवं.
हं. बरोबर. हं.
तर त्यांनी सांगितलं ठीक आहे, तुम्ही तुमच्या घरचे कपडे आणा, मी हेअर मेकअप करीन आणि मी फोटोज छान छान काढून देईन, पण तुम्ही तुमचे कपडे आणा.
<chuckles>
11वीतली मुलगी, माझ्याकडे काही नव्हतं फोटोजसाठी, म्हणजे फोटोशूट करण्यासाठी कपडे.
हं.
की त्यांनी मग रेफरन्सेस दाखवले की हे तुम्हाला हे असे असे घालावे लागतील कपडे.
हं.
मी आणि आई असे एकमेकांकडे बघत बसलो की दिशा, आपल्याकडे हे कपडे नाही आहेत ग, एकदम साधे कपडे आहेत.
बरोबर.
कारण की मी एक ठाणा कळव्यात वाढलेली मुलगी, तर त्यामुळे फॅशन काय असते आणि ते असे कपडे कुठे मिळतात, कुठे घेऊ शकतो हेही याचीही काही कल्पना नाही.
हं. आयडिया नसते. हो.
तर मग घरातच जे काय होतं, कसं करू शकतो, हे मॅनेज कर, ते मॅनेज कर. अच्छा, तर आता स्पॅगेटी टॉप हवा, तर आपले आपण जे कुर्ताच्या आतमध्ये स्पेगेटी टॉप घालतो, स्पेगेटी एक इनर वेअर घालतो, तो मी स्पेगेटी टॉप करून मी घातलाय त्या पोर्टफोलिओमध्ये.
<chuckles> हं.
सो अशी ती सुरुवात होती आणि मग ते अगेन परत तेच की लाईट का यहाँ है, ये वाले लाईट को देखो असं.
हां.
आणि एक्सप्रेशन्स तर नाहीच गं, म्हणजे बाद, म्हणजे फुल कॉमेडी एक्सप्रेशन्स होते. मग त्यांनी ते करून दाखवलं की आम्हाला ना एक तुझे असे ग्लॅम लुक हवंय, ग्लॅम एक्सप्रेशन्स हवे. बरं ते काय असतं?
<chuckles> काहीच आयडिया नाहीये. तू ब्लँक आहेस पूर्ण.
अगं काहीच आयडिया नाही.
<chuckles>
तर त्यांनी ते एक लिप्स, पावटे लिप्स तेव्हा त्यांनी ते करून दाखवलं.
हो, फेमस होते. हां.
नाही, तेव्हाही पाऊट नव्हतं गं, त्याच्या आधीची गोष्ट सांगते श्रावणी मी तुला. तर त्या माणसाने ते पाऊट करून दाखवलं मला की असं कर.
बापरे! <chuckles>
आणि मी असं बघितलं की हे असं करायचंय, कारण की मी असेच फोटोज देत होते. असं नाही, आम्हाला ते एक ग्लॅम लुक हवाय. तर आता पाऊट करायचंय. बरं, मी एक आरशात गेले, मी पाऊट करायचा प्रयत्न केला, ओके. मी एक्सप्रेशन्स वगैरे कथ्थक शिकल्या कारणाने ते पिकअप केलं की अच्छा हे एक्सप्रेशन्स हवे, असे हॉटवाले पावटीवाले एक्सप्रेशन्स हवे.
हं. ईझी जातं थोडंसं. हां. हं.
गेले. आता कॅमेरा असा आणि मी ओके दिशा रेडी ओके, आणि असं पाऊट करायला गेले, त्या कॅमेरामॅन आणि त्याच्या मागे माझे आई बाबा. आता त्यांना बघून अजून असं झालं की ह्यांच्यासमोर मला ते हॉट लुक, ग्लॅम लुक द्यायचं मी नाही करू शकत.
आई गं!
आणि ते बिचारे असे की अच्छा हे काय, हे नवीन काहीतरी चाललंय.
<chuckles>
पण खूप ऑकवर्ड सिच्युएशन होती, खूप. म्हणजे ते कसा बसा ते पोर्टफोलिओ झाला, ओके डन, अख्खा दिवस गेला.
बापरे! <chuckles>
पण केलं.
केलं.
आणि तेव्हा मी ऍक्च्युली पाऊट शिकले, पाऊट कसा करावा.
पाठवायचंय आपल्याला. वाह!
येस, ते तर खूप पाऊट वगैरे हे खूप नंतर आलंय, मी आधीच करून बसले होते ते पाऊट.